आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. Ambarnath चे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष Sadasiv Patil यांनी आज Ajit Pawar गटात प्रवेश केलाय. अनेक वर्ष Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले आणि Ambarnath मधील खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे पाटील यांच्या या निर्णयाने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. त्यांच्या प्रवेशामुळे Sharad Pawar गटाला Ambarnath मध्ये मोठा धक्का बसल्याचे मानले जात असून आगामी निवडणुकांमध्ये या घडामोडीचा थेट परिणाम दिसू शकतो. पाटील यांच्या समर्थकांनीही अजितदादा पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.